Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपला हा टोमॅटो राईस इतका मस्त टेस्टी झालेला आहे. मुलांना डब्यामध्ये द्यायला तर खूपच सुंदर आहे. अगदी मिनिटामध्ये संपेल किंवा आपण इतर वेळेससुद्धा हा राईस बनवू शकतो. बनवायला अगदी सोपा आहे, झटपट होणार आहे आणि खूप टेस्टी लागतो. चला तर मग बघूया आपण हा राईस कसा बनवायचा आहे ते. आज आपण टोमॅटो राईस बनवणार आहोत मुलांच्या डब्यासाठी. खूप छान रेसिपी आहे, संपूर्ण व्हिडिओ बघा. टोमॅटो राईस बनवण्यासाठी मी हा बासमती तुकडा घेतलेला आहे. हा मी 1 कप घेतलेला आहे आणि 2 वेळा छान पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि 15 ते 20 मिनटं मी हा बाजूला ठेवला होता. आपण टोमॅटो राईस कुकरमध्ये बनवणार आहोत. कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कुकर गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण 1 टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे. तूप थोडं गरम होऊ दे. तूप गरम झालं की 1 टेबलस्पून आपण चना डाळ घेतलेली आहे, 1 टीस्पून उडद डाळ घेतलेली आहे आणि थोडा कढीपत्ता घेतलेला आहे. तूप गरम झालं आहे. 1 टीस्पून मोहरी घालूया. मोहरी आपली तडतडू दे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण 1 टीस्पून जिरे घालूया. आता आपण चना डाळ, उडीद डाळ आणि कढीपत्ता घालूया. थोडंसं आपण हे फ्राय करून घ्यायची आहे डाळ. डाळ आपण थोडी फ्राय करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण खडा मसाला घालूया. लवंग, मिरे, दालचिनी आणि तमालपत्र ते पण आपण थोडंसं फ्राय करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा कांदा मी उभा पातळ असा चिरून घेतलेला आहे, बघू शकता आपण. कांदा आपण थोडासा फ्राय करून घेऊया. मिक्स करूया. हा राईस मुलांना डब्यामध्ये द्यायला छान आहे किंवा इतर वेळी सुद्धा बनवायला अगदी खूप छान आहे. अगदी कांदा चांगला आपला परतला जावा त्याच्यासाठी मी थोडंसं मीठ घालणार आहे. त्याच्याने कांदा आपला लवकर शिजतो आणि त्याचा छान गुलाबी असा रंग येतो. आता ह्याच्यामध्ये आपण आलं लसूण घेतलेलं आहे, ते कुटून घेतलेलं आहे. 1 टेबलस्पूनला थोडं कमी आहे, ते पण आपण फ्राय करून घेऊया. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत छोट्या, त्या मी अशा उभ्या थोड्याशा स्लिट करून घेतलेल्या आहेत. यामध्ये आपण 2 लाल सुक्या मिरच्यासुद्धा घातलेल्या आहेत, ते पण आपण थोडंसं फ्राय करून घेऊया. 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत, ते बारीक चिरून घेऊया. टोमॅटो पण बारीक चिरून घातलेले आहेत, ते पण आता घालूया. कांदा आपला चांगला फ्राय करून झाला आहे, आता टोमॅटो घालूया. आणि टोमॅटोसुद्धा आपण थोडे सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो पण आपले सॉफ्ट झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण तांदूळ घालूया. तांदूळ घातलेले आहेत, ते पण आपण जरा एकच मिनटं फक्त आपण फ्राय करून घेऊया. तांदूळ आपण परतून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण थोडी कोथिंबीर घालूया, धुवून बारीक चिरून घेतलेली आहे आणि थोडासा पुदिना पण धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. पुदिना आपल्याला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. त्याच्यानंतर पाव टीस्पून आपण हळद घालणार आहोत आणि 1 टीस्पून गरम मसाला. आपण अगोदर थोडं मीठ घातलेलं आहे, अजून थोडं आपण मीठ घालूया चवीप्रमाणे आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. थोडीशी आपण धने जिरे पावडर घालूया, त्याच्याने पण छान टेस्ट येते. मिक्स करूया. आपण ह्याच्यामध्ये अजून 1 टेबलस्पून तूप घालूया. 1 कप मी तांदूळ घेतले आहेत तर 2 कप पाणी घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी घालूया आणि मिक्स करून घेऊया. आपण मिक्स केलेलं आहे. झाकण लावूया. झाकण लावल्यानंतर आपण 2 शिट्ट्या काढायच्या आहे मीडियम ह्याच्यावरती.
झाकण लावलं आहे. 2 शिट्ट्या काढूया. 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. विस्तव बंद करते. आपला कुकर आता छान थंड झालेला आहे आणि झाकण काढलेलं आहे. आता आपण सर्व करूया. आपला राईस आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. मुलांचा डब्बा पण रेडी आहे. भेंडीची भाजी, मऊ लुसलुशीत चपाती आणि टोमॅटो राईस. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.